ब्लर दिसतोय का बघ जरा. हा थोडा ब्लर आहे. ब्लर आहे. हा आता बरोबर. ती रुसले, तिला बाप्पाचं दर्शन करायचं आहे. चल दाखवतो तुला. नमस्कार मित्रांनो, मी साई, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज चाललोय आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाला, म्हणजेच चिंचपोकळीचा चिंतामणी. आज आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन आहे. सो आम्ही तिघं चाललोय, मी, स्वप्नील दादा आणि सिद्धांत. या दोघांचं पण इंस्टाग्रामला पेज आहे, नक्की फॉलो करा. एक आपल्या भावाचा आहे कोकणचा वेड आणि याचा संजीवनी गोविंदा पथक. सो नक्की फॉलो करा. आणि चला आता जाऊया आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाला. मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो आता करी रोडला. सगळे आपले मित्र जमले आहेत. बोला गणपती बाप्पा. चला जाऊया आता बाप्पाच्या आगमनाला. इकडे बघ ना मित्रांनो, आपल्यासोबत एक छोटीशी परी आहे, भारी आहे ना. ती रुसले, तिला बाप्पाचं दर्शन करायचं आहे. चल दाखवतो तुला.
थंड एवढीच थंड
रडते ती. चला तिला आपण आता बाप्पाचं दर्शन करूया.
अरे यार मोबाईल. तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमचे सगळे मित्र हरवलेत. हा एकच सोबत राहिलाय, बाकी सगळे कार्यकर्ते हरवलेत. येताना भरपूर सारे आलेलो आम्ही.
बाप्पा कुठे आहे? नाही, सोडू नको, सोडू नको जा. हे पडशील पडशील. हळू हळू हळू. जय श्रीराम, जय श्रीराम, महादेव. क्राऊड इकडे बघ ना. काय नाव काय बोललं? हा, हे प्राची, हे बघ काय, हे बघ काय.
चॉकी दिले तुला, चल.
नाच. एक मिनिट हा. हे बघ, आयडीचं नाव बोल ना भाई.
Shorty mix seven, shorty mix seven.
Sorry, Okay okay. भावाने फोटो बघा काढलाय. काय एक नंबर फोटो काढलाय. तर मित्रांनो, फायनली बाप्पाचं आगमन झालं आणि आता वेळ आली आपले निरोप घ्यायची. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.